नमस्कार काव्यरसिक हो, मी रेखा कुलकर्णी. माझी एक वृत्तबद्ध रचना सादर करीत आहे. वृत्त आहे विधाता, लघुगुरु सूट घेऊन. कवितेचं शीर्षक आहे सावळ बाधा. का ओढ अनावर झाली सावळ्या तुझ्या राधेला, का ओढ अनावर झाली सावळ्या तुझ्या राधेला, भेटण्या निघाली सत्वर ती सोनसळी सांजेला. का ओढ अनावर झाली सावळ्या तुझ्या राधेला, भेटण्या निघाली सत्वर ती सोनसळी सांजेला. अलगूज वाजले तेव्हा यमुनेवर तरंग उठले, अलगूज वाजले तेव्हा यमुनेवर तरंग उठले, हरपले भान राधेचे अन पैंजण नाचत सुटले, हरपले भान राधेचे अन पैंजण नाचत सुटले. अलगूज वाजले तेव्हा यमुनेवर तरंग उठले, हरपले भान राधेचे अन पैंजण नाचत सुटले. रंगांचे शिंपड झाले क्षितिजावर चढली लाली, रंगांचे शिंपड झाले क्षितिजावर चढली लाली, प्रतिबिंब उमटले त्याचे राधेच्या गोऱ्या गाली, प्रतिबिंब उमटले त्याचे राधेच्या गोऱ्या गाली. रंगांचे शिंपण झाले क्षितिजावर चढली लाली, प्रतिबिंब उमटले त्याचे राधेच्या गोऱ्या गाली. पसरून गंध मातीचा त्या चांदन ओल्या राती, पसरला गंध मातीचा त्या चांदन ओल्या राती, वाजते धुण केव्हाची राधेच्या गोऱ्या गात्री. पसरला गंध मातीचा त्या चांदन ओल्या रात्री, वाजते धुण केव्हाची राधेच्या नितळ गात्री. घननीळ वाजवी पावा स्वर लहरत लहरत आले, घननीळ वाजवी पावा स्वर लहरत लहरत आले, राधेच्या अंगोपांगी रोमांच फुलारत गेले, राधेच्या अंगोपांगी रोमांच फुलारत गेले. घननीळ वाजवी पावा स्वर लहरत लहरत आले, राधेच्या अंगोपांगी रोमांच फुलारत गेले. मोकळे केस सुटलेले, मोकळे केस सुटलेले बेभान जाहली राधा, मोकळे केस सुटलेले बेभान जाहली राधा, गारूड मनावर झाले अन झाली सावळ बाधा, गारूड मनावर झाले अन झाली सावळ बाधा, अन झाली सावळ बाधा. धन्यवाद.